प्राची तुकाराम घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही घोडके साहेबाच्या इथं आलेले आहे. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा आणि भावी त्यांनी कलेक्टर व्हावे आणि जिल्ह्याची सेवा करावी आणि आईवडिलाची सेवा करावी आणि लाल दिव्याच्या गाडीमध्ये बसावे हे आमची ईश्वराचरणी प्रार्थना करतो. बघा, आता किती वाढदिवस आता या ठिकाणी संपन्न झालेले आहे. हां, 18वा वाढदिवस झालेले आहे. प्राची यांना वाढदिवसाच्या आमच्या घाटे परिवारातर्फे लाख लाख शुभेच्छा. भावी कलेक्टर होऊन आपल्या <clears throat> Latur जिल्ह्याची सेवा करावी अशीच आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो. नाही, नाही, नाही.
ए भैया, मी फोटो तर काढणार आहे.
हां, बसा बसा.
सर बसा इथं. सर बसा.
भैया, फोटो काढणार आहे.
आता घे बस.
हां, तुम्ही थांबा की तिकडे पण. हां, आता हे बघा, हे प्राची आहेत, त्यांचे वडील तुकाराम घोडके साहेब आहेत बघा या ठिकाणी. हा, तुम्ही थांबा इकडे. कुटुंब दिसते ना, कुटुंबाचे दिसते. या प्राची घोडके ताई यांचे हे आई आहेत आणि हे इकडे हे वडील आहेत आणि हे भाऊ आहेत.
भाऊ.
बा, इकडे जे आहे ना, विठ्ठल रुक्माईची जोडी आहे ते. आई वडील म्हणजे विठ्ठल रुक्माईची जोडी आणि मुलगी म्हणजे काय, एक आपल्या घरची एक वैभव लक्ष्मी असते. म्हणजे वैभव लक्ष्मी, वैभव लक्ष्मीची हमेशा पूजा करायला पाहिजे.
आईच्या मागे.
हा?
भैया.
ही आपण ही अलीकडे घेतली वाटलं रे थोडं. या.
चला.
बाबा, तुम्ही हे असं घालताना आपण व्हिडिओ बनवू.
हां.
उलट उलट झाले,
अरे, व्हिडिओ बनव की.
हां, टाक घ्या ते. हां, आम्ही बघा घोडके साहेबाच्या इथं आलेले. अचानक आम्हाला बोलवलेत का वाढदिवस आहे म्हणून आम्हाला काय सांगितले नाहीत, कारण तर आम्ही त्या तयारीने आलो असतो, पण डायरेक्टच आलो आम्ही. हां, हात काढा. हां, ओके, इकडे तोंड करा. हां, ओके.
काही आहे?
ए, फोटो काढ केकची.
इथं काट लावायची.
नाही गरज नाही आपल्याला, काही किती करायचे काढायचे असतो.
मग इकडे परिवार आहेत वाटतं हे.
आपली असं.
बहीण आहेत का?
नाही, नको. लई अपिशी वाटलं.
बघा, हा, घोडकेताईची इथं बहीण आहेत बघा या ठिकाणी.
मुलीची आंटी.
हे ते काका आहेत आणि हे ताईचे बघा वडील आहेत.
आमचे घर मालक.
घर आता हे बघा इकडे घर मालक आहेत. हा बघा, अतिशय छान असा एक या ठिकाणी वाढदिवस या ठिकाणी आलेला आहे का कोणत्या काय निमित्तानं होईना.
ॲडव्होकेट साहेबांची पत्नी.
वा, काय नाव त्यांचं? हा, दयानंद पाटील ॲडव्होकेट सरांच्या मिसेस पण आलेल्या आहेत या ठिकाणी. वेळात वेळ काढून आपण या वाढदिवससाठी आला त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद घोडके परिवारातर्फे.
सुरुवात करू द्या ते. करू द्या सुरुवात.
कॅन्डल आपण दुरून खाऊ का असं? काय? मी आज रील बघितली असं उगं.
करा की
करा करा.
ताई या.
Black black. लावू कुंकू?
त्यांची चॅनल आहे.
तू लाव की माय.
जाऊ दे, आपण तेवढ्यानं फेमस होतो.
हा, इकडे तोंड करत आहे इथं. थोडं थोडं तिथं थांबा ना.
तिथं थांबू. हा, दे द्या इकडे.
हा, इकडे इकडे थोडं. हा, ओके.
ओके.
ठीक आहे.
फोटो काढा.
कोणाचा?
चालू करायचं.
कुठं आहे?
ताई, तुम्ही पण करा.
तुम्ही ह्याच्यात भरा.
त्यांना पण.
ह्याच्यात भरा.
केकवर छान नाव टाकले, कोण टाकले?
होय, खूप मोठं आहे नाव.
भारी काढले बघ. हा, प्राची टाकली.
प्राची.
प्राची आहे, प्राची नाही, प्राची आहे.
चॉकलेट.
राहू द्या, लावू दे. दीदीला लावू का? आवडते की?
ठीक आहे, माहिती आहे.